मोठेपणा कधी दाखवता आला नाही आणि साधेपणा कधी लपवता आला नाही, हीच आपली खरी ओळख आहे. एखाद्या गोष्टीचा शेवट हा दुसऱ्या गोष्टीची सुरुवात असते. अपेक्षा ठेवणं सोडल्यापासून दुःख काय असतं हे विसरून गेलोय. जपणाऱ्याला माहिती असतं आठवणींचं, वस्तूंचं, माणसांचं महत्त्व काय असतं. लोक फायदा बघतात आणि मी माणुसकी, त्यामुळं आम्ही थोडेसे मागे आहोत, पण काही हरकत नाही, मागे राहू, पण कोणाचा फायदा घेऊन मोठं नाही व्हायचं. शाळेच्या खिडकीतून बाहेरचं जग खूप सुंदर वाटायचं, पण आता हेच जग या जगातून त्या खिडकीकडं बघतो तेव्हा वाटतं खरा स्वर्ग तर तिथंच होता. मिस करणं काय असतं तेव्हाच कळतं जेव्हा आपण आपल्या आवडत्या व्यक्तीपासून दूर असतो आणि आठवण येऊन पण आपण त्या व्यक्तीशी बोलू शकत नाही, तेव्हा खूप एकटेपणा वाटतो. परिस्थितीनुसार आता माझं वागणं बदललं असेल, माझं बोलणं बदललं असेल, माझं राहणं बदललं असेल, पण माझं तुझ्यावरचं असलेलं प्रेम आजही तितकंच एकनिष्ठ आहे. स्वतः कमावलेल्या एक रुपयाचा पण स्वाभिमान असावा, पण आयत्या भेटलेल्या लाखो रुपयांचा कधीच गर्व नसावा. तुझ्याशिवाय मी अपूर्ण आहे. काही भावनांना व्यक्त न करणंच योग्य असतं, कारण त्या भावनांना समजून न घेणारं कुणीही नसतं. बायको एक वेळ शरीरानं दूर झाली तरी चालेल, पण मनानं दूर झाली तर ते खूप वाईट. एक रात्र अशी असावी जी तुझ्या मिठीत असावी आणि त्या रात्रीची कधीच सकाळ नसावी. छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन तेच लोकं घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण ते निर्लज्ज असतात. आठवणी या पारिजातकाच्या फुलांसारख्या असतात. कुठली वेचावी हा प्रश्न पडेपर्यंत सुंदर. परिस्थिती स्वीकारा आणि म्हणा, चला हे पण ठीक आहे. मी प्रेमानं वागावं आणि तिनं मिठीत घेऊन म्हणावं. संशयानं संशय मनाला खातो, आंतरिक शांती भंग करतो. जे वास्तवात नाही आहे ते सुद्धा ऐकायला आणि बघायला लावतो. लॉयल्टी आणि प्रेम, रिस्पेक्ट या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्यांची अपेक्षा फक्त मनानं श्रीमंत असलेल्या लोकांकडूनच करावी. सुंदर नसली तरीही चालेल, पण अशी व्यक्ती निवडा ज्या व्यक्तीला न सांगता तुमच्या मनातील भावना समजतील. मरणाऱ्याला रडणारे हजार मिळतील, पण जो जिवंत आहे त्याला समजणारं एकही सापडणार नाही. गोष्टी देवावर सोपवण्याचा अधिकार त्यांनाच असतो ज्यांचे प्रयत्न प्रामाणिक असतात. ज्यांना काळजाचे घाव आणि डोळ्यातील भाव कळतात त्याच नात्याला खरा अर्थ असतो. बाकीची नाती केवळ माझी माझी म्हणून वाहिलेली व्यर्थ ओझी असतात. आम्ही स्वतःहून कोणाला दूर नाही केलं. ज्यांची गरज संपली ते स्वतःहून दूर गेले. कळेल लवकरच.